महाराष्ट्रात वाढती गुन्हेगारी ही नागरिकांसाठी आणि व्यापाऱ्यांसाठी मोठी चिंतेची बाब बनली आहे. एकीकडे शहरात खून, चोरी आणि हल्ल्याच्या घटना वाढत आहेत, तर दुसरीकडे आता ग्रामीण भागात सुद्धा लुटमारीच्या घटना मोठ्या प्रमाणात घडू लागल्या आहेत. अशाच एका धक्कादायक घटनेमुळे नागपूर जिल्ह्यात खळबळ माजली आहे. खापरखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पिपळा डाकबंगला गावात बुधवारी रात्री एक धक्कादायक घटना घडली. निहारिका ज्वेलर्स नावाने सोन्या चांदीच्या दागिन्यांचे दुकान चालवणारे रवी मुसळे आणि त्यांचे पुतणे मयंक मुसळे दुकान बंद करून कारने घरी जात होते, तेव्हा चार अज्ञात दरोडेखोरांनी त्यांच्यावर हल्ला चढवला. रवी मुसळे शटर बंद करत असताना मयंकने दुकानातील सोन्या चांदीचे दागिने असलेली बॅग कारमध्ये ठेवली. अचानक आलेल्या चार दरोडेखोरांनी रवी यांना पकडून मारहाण केली. मयंकने प्रतिकार करताच त्याच्यावर गोळीबार करण्यात आला, मात्र सुदैवाने गोळी हवेत उडाली. त्यानंतर पिस्तुलाच्या मुठीने त्याच्या डोक्यावर हल्ला करण्यात आला, त्यात तो जखमी झाला. दरोडेखोरांनी दोघांनाही कारमधून बाहेर फेकले आणि त्यांची कार पळवली. कारमध्ये सुमारे एक किलो सोनं, पंधरा किलो चांदी आणि एक लाख पंचवीस हजार रुपये रोख असा एकूण एक कोटी पंधरा लाख रुपयांचा मुद्देमाल होता. आरोपी नागपूरच्या दिशेने पळाले. पाटण सावंगी बैलवाडा परिसरात त्यांनी कार सोडली आणि दुसऱ्या वाहनाने पळ काढला. पोलिसांनी ही कार जप्त केली आहे. या घटनेने एक प्रश्न उपस्थित केला, नागपूर ग्रामीणमध्ये पिस्तूलबाजी का वाढत आहे? मागील काही दिवसांमध्ये केळवद, उमरी, बिहाडा फाटा आणि पिपळा परिसरातून पोलिसांनी चार गावठी पिस्तुलं आणि दहा जिवंत काडतुसं जप्त केली आहेत. हे पिस्तूल मध्य प्रदेशमधील शिवनी परिसरातून आणली जात असल्याचे प्राथमिक तपासातून समोर आलं आहे. या घटनेमुळे व्यापारी वर्गामध्ये भीतीचं वातावरण आहे. नागपूरसारख्या शहरांमध्ये जर सर्रास पिस्तूल फिरत असतील, तर सर्वसामान्य नागरिक कसे सुरक्षित राहतील? पोलिसांनी त्वरित आरोपींना पकडून कठोर कारवाई करावी, हीच नागरिकांची अपेक्षा आहे. तुम्हाला असं वाटतं का की ग्रामीण भागात गुन्हेगारी नियंत्रणासाठी वेगळं पथक तयार व्हावं? तुमचं मत कमेंट्समध्ये लिहा आणि अशाच बातम्यांसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.